आपल्या भक्तांचे भाग्य घडविले, आपल्या भक्तांचे भाग्य घडविले या शिर्डीच्या साईने, आम्हा भक्तांना वेड हो लाविले. साई लीला पाहून दिवाना मी झालो रे,
साई लीला पाहुनी दिवाना मी झालो रे.
साई चमत्काराने दिवाना मी झालो रे,
साई चमत्काराने दिवाना मी झालो रे.
दिवाना मी झालो रे, मस्ताना मी झालो रे.
साई लीला पाहुनी दिवाना मी झालो.
भावानो साईराम. आता आम्ही घोटी सोडली आहे. आता आम्ही धामणी गावाजवळ पोहोचलो आहे. पालखी मोर आहे. आम्ही सर्व मित्र परिवार इथं थांबलेला आहे. बोलो ओम साईराम.
ओम साईराम. मी झालो रे, साई चमत्काराने दिवाना मी झालो रे.
दिवाना मी झालो रे, मस्ताना मी झालो रे.
साई लीला पाहुनी दिवाना मी झालो रे, साई चमत्काराने दिवाना मी झालो रे.
ओम साईराम. साईराम. जीवन दादा आमच्या सोबत आहे आणि आम्ही कायम सोबत राहू.
साई तू मोठा नाटक.
अशीच पालखी आम्ही शिर्डीला चालत राहू. ओम साईराम. ओम साईराम.
चला चला सर्वांनी चला. भेटीसाठी निघाली घोटी सारी.
तुमच्या पदयात्रेत सोडली आमची पंढरीची वारी.
ओम साईराम.
चालतो रे तुझी वाट रात्रंदिनी, घेतला पावला दिवसा.
माई रात्र. आता पालखीचा जवळ ऑल्ट आला आहे. आता तिथं आम्ही जाणार आहे. बोला ओम साईराम.
कस कस मी सांगू, कुणा कुणाला सांगू, कसं मी सांगू, कुणाला सांगू, तो आनंद मला झाला. लई दिसान माझ्या बाबान, लई दिसान माझ्या बाबान पायी बोलवलंय मला. पालखी निघाली साईची, निघालो शिर्डीला.